नाकाचं हाड वाढलंय म्हणून श्वास घ्यायला त्रास होतोय? सतत एक बाजू बंद, डोके दुखतंय, ऑपरेशन शिवाय नैसर्गिक उपचार हवे आहेत? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नाकाचे हाड वाढणे म्हणजे काय? नाकाच्या आत एक पातळ भिंत असते, सेप्टम. ती सरळऐवजी एका बाजूला वाकली तर त्याला डेव्हिएटेड नेझल सेप्टम किंवा नाकाचे हाड वाढणे असे म्हणतात. यामुळे काय होते? एक बाजू कायम बंद, श्वास घेण्यास त्रास, सतत नाक दुखणे, रात्री झोपताना घोरणे, वारंवार सर्दी, कपाळदुखी. बऱ्याच वेळा ENT doctor operation सुचवतात, पण होमिओपॅथीमधून हे नैसर्गिकरित्या सुधारता येऊ शकतं, कारण ती हाडांच्या वाकड्या वाढीवर, सूज, ड्रायनेस आणि ब्लॉकेजवर काम करते. यामध्ये Homeopathy कशी मदत करते? होमिओपॅथीमध्ये DNSची मूळ कारणे ओळखून उपचार केले जातात. हाड वाकडे होणे, नेझल पॅसेजेसमधील सूज, वारंवार ॲलर्जी, ड्रायनेस, जुनी सर्दी थांबून राहणे. होमिओपॅथिक औषधे शरीराची नैसर्गिक हिलिंग कॅपॅसिटी वाढवतात आणि नाकाचे मार्ग हळूहळू मोकळे होतात. यावरती होमिओपॅथीची काही इफेक्टिव्ह मेडिसिन्स आहेत, जसं की सिलिशिया, कल्केरिया, तुझा. ही औषधे डॉक्टरांच्या तपासणीशिवाय घेऊ नयेत, कारण प्रत्येकाची पोटेन्सी आणि डोस केसनुसार बदलतात. DNS सुधारण्यासाठी काही घरगुती टिप्स. रोज 2 ते 3 वेळा स्टीम इन्हेलेशन घ्या. रात्री नारळाचे थेंब नाकामध्ये सोडा. धूळ, थंडी, हवेपासून संरक्षण करा. झोपताना उजव्या डाव्या बाजूने इक्वल झोपा. योग्य होमिओपॅथिक उपचाराने ऑपरेशन टाळता येऊ शकते. अशाच काही होमिओपॅथिक माहितीसाठी माझ्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा.